नमस्कार. मी आहे Pradnya Joshi उर्फ punerikaku आणि मी सध्या लाईव्ह येते कारण मला व्हिडिओ बनवायला वेळ होत नाही आहे. माझ्या घरात आहेत पाहुणे आणि त्यामुळे मला त्यांच्या भोवती अवती करावं लागतं. कधी आम्ही ट्रिपला जातो, कधी काही फंक्शन असतं आणि त्यामुळे मी लाईव्ह येऊ शकत नाही, आपलं व्हिडिओ बनवू शकत नाही. सो मी काय करते सध्या एक अजून 2-4 दिवस मी लाईव्ह येणार आहे आणि मग जसे जमतील तसे मी व्हिडिओ बनवेन. मी मोस्टली व्हिडिओज बनवते स्वयंपाकाचे. म्हणजे आत्तापर्यंत गेली 30 वर्ष मी तेवढाच स्वयंपाक करते आलटून पालटून. मी नवीन काही फारसं करत नाही. भाज्या, कोशिंबिरी, उसळी, चटण्या, आमट्या, मोदक, पुरणाची पोळी, gulachipoli, एखादा केक बेसिक आणि असं सगळं साधं साधंच बनवते. पण त्यात माझं आयुष्य गेलं. दहीवडे, बटाटेवडे, पावभाजी असं सगळं बनवते, त्यात माझं आयुष्य गेलं. मी जास्त काही नवीन नवीन सारखं शिकत नाही. वर्षातनं एखादा वेगळा पदार्थ शिकला तर शिकला. पण मूळ मुद्दा आहे की रोज आपली पोळी भाजी खाल्लेली बरी. त्यातून नोकरी करत असाल तर वेळ कुठे असतो एवढा, हे करा ते करा ते करा. रविवारी कधीतरी थोडंसं करतो. ते मी 30 वर्ष जे केलं तेवढं मी सगळं यूट्यूबवर टाकलेलं आहे. तुम्हाला ते सर्च करायला गेलात तर अजिबात मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं, प्लेलिस्टमध्ये जायचं. प्लेलिस्टमध्ये बघितलं तर भाज्या, उसळी, कोशिंबीरी, भरतं, gulachipoli, पुरणाची पोळी असं काय काय जे मी स्वयंपाक करते ते सगळं तुम्हाला मिळेल. मग तिकडून तुम्ही सर्च करून प्लेलिस्टमधनं ते घ्या. बटाट्याच्या काचऱ्या, बटाट्याचा रस्सा आणि दिवाळीचे पदार्थ, फराळाचे पदार्थ, जे काय तुम्हाला हवं आहे, कारण त्याच्या पलीकडे आपण करू शकत नाही. एखाद्या दिवशी मुलाच्या वाढदिवसाला केक आणायचा असेल तर कशाला करायला पाहिजे. एक तर घरी केला, नाही तर एखादा बेकर्स बास्केटची छोटीशी पेस्ट्री आणली, काम खतम. हल्ली लोकांना गोडही खायचं नसतं, वजन वाढवायचं नसतं, मुलांना गोड खायच्या सवयी लावायच्या नसतात, त्यामुळे शक्यतो न केलेलं बरं. तर रोजचं जे जेवण लागतं ते मी सगळं लाईव्ह चॅनेलवर माझ्या आपलं प्लेलिस्टमध्ये दिलेलं आहे. मी कुठे काय कुठे काय मिळतं ते पण टाकते. आजच मी फुलं कुठे मिळतील, गजरे कुठे मिळतील ते पण टाकलं आहे. आणि स्त्रियांसाठी जर bras घ्यायचे असतील किंवा बाळ लहान आहे म्हणून दूध अंगावर पितं आहे तर त्याच्यासाठी गाऊन्स घ्यायचे असतील, नाहीतर एअरपोर्टला जायला असं लूज पॅन्ट घ्यायची असेल तर म्हणजे तसं ट्रॅक पॅन्ट वगैरे, तर ते सगळं कुठे मिळेल त्याचं एक दुकान टाकलेलं आहे. आणि तिथे व्हरायटी ऑफ च ब मिळतात तर ते पण टाकलेलं आहे. तर तुम्ही ते तसं बघू शकता. मी जनरली ट्रॅव्हल करते भारतात, भारताबाहेर, तर मी जेव्हापासून यूट्यूब सिन्सिअरली करते तेव्हापासून मी जिथे जाईन तिथे हॉटेल्स, रिसॉर्ट्स, रेस्टॉरंट्स ते टाकत असते. तुम्हाला तिथे काय खायचं काय नाही, कुठे काय मिळेल हे सगळं टाकत असते. त्याचे फोन नंबर देत असते, जेणेकरून तुम्ही फोनवर ऑर्डर देऊन, फॉर एक्झाम्पल आज मी एक फुलवाला टाकला आहे, 3 फुलवाल्यांचे नंबर तुम्हाला त्यात दिलेत. तुम्ही फोनवर त्यांना ऑर्डर द्यायची, गुगल पे करायचं आणि डंजोनी मागवायचं. माझा त्यांच्याशी काही संबंध नाही. तुम्हाला मदत व्हावं म्हणून मी ते सगळं करते. माझी लॉयल्टी आहे तुमच्याशी. पुण्यात कुठे एक्झिबिशन्स असतील तर मी त्याचं livesession काढून आणते, तो तुम्ही बघा, तुम्हाला आवडला तर या. भातुकली करते. नंतर अमेरिकेतले मागच्या वर्षीचे बरेच आहेत, 60-70 व्हिडिओ आहेत, या वर्षीचे पण बरेच व्हिडिओ आहेत. तर असे मी व्हिडिओ करत असते. तर अशी आहे punerikaku. भातुकली पण माझी बघू शकता तुम्ही, माझ्याकडे भातुकलीचं चांगलं कलेक्शन आहे. आणि मी यूट्यूब शॉर्ट्सवर काय काय टाकत असते, एक एक मिनटाच्या रेसिपीज. pradi.joshi हा माझा इन्स्टा हँडल आहे, तिकडे जाऊन पण तुम्ही एक एक मिनटाचे व्हिडिओज बघू शकता. त्यात मी सगळ्या रेसिपीज दाखवत असते. आणि माझं डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही बघू शकता जर तुम्हाला काही अडलं तर. तर ही माझ्या चॅनलची थोडक्यात माहिती आहे. आणि मी जवळजवळ रोज हल्ली लाईव्ह येते. मला पण सवय लागली आहे तुमच्याबरोबर लाईव्ह येऊन गप्पा मारायची. हा livesession आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट्स करू शकता, हाय हॅलो म्हणू शकता, संकोच करू नका. जर तुम्ही नवीन असाल तर बऱ्याच बायका मला हॅलो हाय असं म्हणत असतात आणि त्यानंतर माझ्या ओळखीच्या होऊन जातात. एक 10-12 वेळा त्यांनी हाय हॅलो केलं की त्या माझ्या ओळखीच्या होऊन जातात. तर तशी आहे मी punerikaku. नुकताच माझ्या मुलाचा साखरपुडा झालेला आहे आणि त्याच्यासाठी मी अशी मेहंदी काढली होती आणि फुलं त्याच्यासाठीच आणली होती. घरात आमच्या पाहुणे आले होते, म्हणजे तिकडचे लोकं जेवायला आले होते, तर मी सगळे फूल हार, घराला तोरण असं सगळं त्या तुळशीबागेत जाऊन आणलं. तेव्हा मी तो व्हिडिओ पण केला होता. तो व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवला आहे. तर आज सगळेजण बाहेर गेलेत जेवायला, काहीतरी खायला, अभक्ष्यभक्षण मटण खायला गेलेत कुठेतरी, म्हणून मी घरात एकटीच आहे. तर म्हणलं चला ते याच्यात आपण व्हिडिओ करून टाकावा, पण जर ते आले तर थोडासा डिस्टर्बन्स आपल्याला होऊ शकतो. सो मधुराने विचारलं आहे की गुळाची पोळी तुम्ही कमलाबाई ओगल्यांच्या पुस्तकातनं केली का, या पुस्तकातनं? तर मी या पुस्तकातनं करायला गेले, पण त्यात ते जे तेल टाकून करा म्हणलं आहे त्याने गुळाच्या पोळीला खूप वास आला. तर म्हणून माझा शोध सुरू झाला. माझी गुळाची पोळी शिकायची पण एक स्टोरी आहे. बाय the way, आज मी कम्युनिटीमध्ये एक पोस्ट टाकली आहे, तिथे माझी सर्वात धाकटी बहीण आहे, तिचे पण मी फोटो टाकले. ती न्यूजर्सीवरनं आलेली आहे, तर तिचे फोटो काही टाकलेले आहेत. आणि त्या कम्युनिटी पोस्टमध्ये मी गुळाच्या पोळीची परफेक्ट रेसिपी मला जी आवडते ती दिलेली आहे. तर त्याचं असं झालं की माझी आई आत्तापर्यंत होती साधारण 2018पर्यंत, आणि माझ्या बहिणीचा एका वाढदिवस, मधल्या बहिणीचा वाढदिवस डिसेंबरमध्ये असल्यामुळे माझी आई काय करायची, गुळाची पोळी करायची तिच्यासाठी, आणि ती तिला द्यायची आणि मला पण द्यायची.
आता गेले कितीतरी वर्ष, 2013 ते 18 ती माझ्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहायची, त्यामुळे मला गुळाची पोळी आपोआपच मिळायची तिच्याकडनं. तर मी आयुष्यात कधी गुळाची पोळी शिकले नाही, कारण आईच्या आधी आजी करायची आणि मी नोकरी करायची, तर मला गुळाच्या पोळीसारखा अवघड पदार्थ शिकण्यात काही रस नव्हता. आई द्यायची तेवढे खायचे, इनफ. आणि ते गुळाच्या पोळीचं एवढं कौतुक पण नव्हतं. पण ज्यांना कोणाला आत्ता गुळाची पोळी खायची आणि चांगली गुळाची पोळी कुठे मिळते हवी असेल, सकसची गुळाची पोळी छान आहे, तुम्ही खाऊ शकता. मला पण सकसची गुळाची पोळी आवडते. तर सकसचं मेन ऑफिस आहे लॉ कॉलेज रोडच्या तिथे, ते इन्कम टॅक्स लेन वगैरे ना त्याच्या जवळपास. पण तुम्ही तुमच्या इथल्या सकसमध्ये पण जाऊ शकता आणि घेऊ शकता. मला ती त्यांची खूपच आवडते. मुंबईमध्ये ठाण्यामध्ये मस्त मिळते गुळाची पोळी. कोणी ठाण्याचं असेल तर मला त्या दुकानाचं नाव सांगा, कारण मी माझ्या बहिणीकडे गेले की माझे जिजा नेहमी आणायचे आणि मला असं वाटायचं की पुण्यापेक्षा तिथे चांगली मिळते, ठाण्यात एक छान मिळते. दुकान बिकान मला माहीत नाही, बहुतेक प्रशांत का काय माहीत नाही, I am not sure. तर आता गुळाची पोळी ना मी त्या कमलाबाई ओगल्यांच्या या पुस्तकातनं केली, तर ती काही एवढी परफेक्ट झाली नाही. मग मी यूट्यूबवरनं 10 गोष्टी बघितल्या आणि तरी मला ते काही आवडलं नाही. आणि पहिल्या वर्षी आई गेली ना, तेव्हा आई माझी मार्चमध्ये गेली, तर डिसेंबरमध्ये मी अगदी बहिणीसाठी पोळ्या बिळ्या केल्या आणि तिला घेऊन गेले. ती म्हणली, रडायला आलं, ती म्हणली आईसारख्या नाही झाल्या. मला खूप वाईट वाटलं, म्हणलं आता शिकल्याच पाहिजे. मग मी महिनाभर शिकत राहिले, शिकत राहिले, नाहीच आल्या. मग मी त्याचा ध्यासच घेतला की आता गुळाच्या पोळ्या शिकायच्याच. 100 लोकांना विचारलं गुळाची पोळी कशी करायची, गुळाची, प्रत्येकाची आपली वेगळी तरा, माझ्या आईसारखी काय गुळाची पोळी होईना. मग असं करता करता कोणाला विचारून कोणाला विचारून एक प्रमाण तयार झालं आणि माझी आई जशी गुळाची पोळी करायची साधारण तशी पोळी तयार झाली. कारण माझी आई काय अशी लक्झरियस काय करायची नाही बाबा, घरात जे सामान आहे त्याचीच करायची, ती गूळ घालायची नॉर्मल, आणि मला असं वाटतं ती तीळ घालायची आणि मग डाळीचं पीठ पण घालायची असं म्हणून मग मी ती शोधली आणि मग जी रेसिपी तयार झाली ती अशी साहित्य साधारण 2 वाट्या गूळ, अर्धी वाटी गावरान तीळ, अर्धी वाटी डाळीचं पीठ अशी झाली. ते प्रमाण आज तुम्हाला जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे ना, म्हणजे कम्युनिटी पोस्टमध्ये लिंक दिली आहे, आणि तुम्ही जर ती या व्हिडिओच्या खालती पण ती लिंक देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कुठली ते कळेल. तर त्याच्यामध्ये ना मी कमलाबाई ओगल्यांप्रमाणे कणिक कशी भिजवायची ते घेतलं आहे. म्हणजे एक वाटीला I think 1 tablespoon कडकडीत तेल आहे, तर ते प्रमाण मी कमलाबाई ओगल्यांचं घेतलं आहे. तर मी वेगवेगळ्या गोष्टी मिक्स अँड मॅच करून गुळाची पोळी शिकले. आणि कणकेपासनं गुळाची पोळी करणं वॉज अ स्किल. मैदा घातला तर काय होईलच बरी.
पण आई जशी करायची, that was the criteria. बहिणीला अशी हवी होती की आई करते तशी, फुटली तरी चालेल पण गूळ लागला पाहिजे, पण आई खसखस हे नाही घालायची, आई दाणे नाही घालायची, आई खोबरं नाही घालायची. इतक्या तिच्या कंडिशन्स होत्या ना, पण जमली मला तशी ती. आणि तीच मला वाटतं साधारण स्टँडर्ड आहे. तर तुम्ही बघा, मी दोन तीन व्हिडिओ केले. एकामध्ये मी फक्त एवढंच घेतलं आहे, पण एक लक्षात ठेवा, पिवळा दमक्क गूळ वाण्याकडे मिळतो. सुपर मार्केट असेल ना तर त्याच्याकडे तो पिवळा दमक गूळ मिळेल. तो तुम्ही ती चौकोनी अशी किसणी असते ना, तिथल्या मोठ्या बोकाने कुसा. त्या गुळाने काय होतं माहिती आहे का, अशी छान गोळी तयार होते. आणि तुमच्याकडे जर वेईंग स्केल असेल ना तर एक लक्षात ठेवा की ते कणकेचं, म्हणजे मी ती रेसिपी आत्ता सांगत नाही कारण कणिक भिजवायची आहे आणि मग नंतर त्याच्यात डाळीचं पीठ भाजलेलं आणि ती अरडबरड करून मिक्स करायचे. मग थोडीशी वेलदोड्याची पूड घालायची आहे, हवं तर जायफळ घाला, जायफळ सुंठ तुम्हाला जे आवडेल ते घाला, मी ते दिलं आहे ऑप्शनल म्हणून. तर तसं करायचं. आणि मग तुमच्याकडे वेईंग स्केल पाहिजे, ॲमेझॉनचं 350 रुपयाचं वेईंग स्केल मिळतं, किचन वेईंग स्केल म्हणून सर्च करा, 300-350 रुपयात मिळेल, ते विकत घ्या. तर मी काय करते, कणकेच्या ना 15-15 ग्रॅमच्या 2 लाट्या करते आणि गुळाची पण 15 ग्रॅम वजन करून लाटी बनवते आणि ती अशी गोळी गोळी बनते आणि ती अशी दाबते. आणि मग ती दाबली ना की कणकेच्या पोळ्या साधारण एवढ्या एवढ्या गोल करते, म्हणजे एवढ्या एवढ्या अशा एवढ्या एवढ्या गोल करते लाटून लाटून. आणि त्याला लाटताना त्याच्यात आपण 1 टेबलस्पून तेल घातलं आहे, त्यामुळे ती अशी लाटली जाते. आणि अगदी लाटावंसं वाटलं तर किंचित तेल किंवा तूप काहीतरी, पण लागत नाही मला वाटतं, कारण तेल ऑलरेडी आपण मोहनाला घातलेलं आहे गरम केलेलं. तर त्या 2 गोळ्या कणकेच्या एवढ्या एवढ्या बनवते. आणि ती गुळाची पोळी आहे ना, ती गुळाची 15 ग्रॅमची गोळी ती अशी एवढीशी असते, तिला असं दाबून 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 ती आधी मळून घेते भरपूर आणि मग तशी दाबून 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 त्या पोळीच्या आकाराची करते. सो बेसिकली एक पोळीचा गोळा, इकडे एक गोळीचा गोळा, इकडे एक गोळीचा आणि मध्ये ती गुळाची पोळी, असं ते घालायचं. वरची जी गोळीची कणकेची कणिक असते ना, ती किंचित लांब मोठी साईज करायचा किंचित, आणि मग या खालच्या पोळीवर ती गुळाची पोळी घालायची, पण ती साधारण एवढ्या आकाराची करूच तर लाटायची, कारण तसं नाही केलं ना तर ती गुळाची पोळी लाटायला त्रास होतो. आणि मग वरतून जी आपण घालतो ती अशी डबीसारखी करंजीला कसं दाबतो तशी कडेनी हलकेच दाबून घ्यायची आणि हलक्या हाताने लाटून मंद नॉनस्टिक तव्यावर, आधी तापवलेल्या, बऱ्यापैकी तापवलेला पाहिजे, मंद नॉनस्टिक तव्यावर, मंद किंवा आधी तापवून मंद केलेला. आणि जेव्हा पहिल्यांदा तापवता तेव्हा मीडियमच करायचा, म्हणजे असं मोठा नाही करायचा, नाहीतर मग तो गूळ एकदम फुटतो.
तर गरम गरम करायचा, पण बारीक गॅसवर बराच वेळ ठेवला की तो गरम होतो. त्याच्यावर दोन्ही बाजूनी मस्त भाजायची, छान होते. आणि प्रत्येक पोळी अशी वेगवेगळी टाकायची प्लेटमध्ये, असं एकावर एक नाही टाकायच्या, मग त्या मऊ होतात आणि मग त्या मस्त एक अर्ध्या तासाने कडक होतात. त्याच्यावर गूळ घालून, तूप घालून, साजूक तूप, कोरडं सुकं, आपण पुरणपोळीला पातळ करतो, गुळाच्या पोळीला असं घट्ट ठेवायचं आणि मग खायची. तर मी थोडीशी मॉडिफाय केली, कारण मला ही रेसिपी जमली नाही आणि माझा शोध होता माझ्या आईसारखीच करायची, म्हणून मी ते तसं केलं. तुम्हाला ज्यांना ती बघायची त्यांनी ती बघा. मी नंतर दुसरे वेगळे प्रकारचे गूळ घेऊन पण बघितलं. काळा गूळ घेतला, ऑर्गॅनिक घेतला, गुळाची पावडर घेतली, सगळ्यांनी वर्क होतं. पण काय होतं मग, जेव्हा तुम्ही गुळाची पावडर बनवता तेव्हा तुम्ही ते कणिक असते ना ती 30 ग्रॅम घ्यायची आणि गुळाची पावडर 15 ग्रॅम घ्यायची आणि ती अशी मोदकाला कशी पारी करतो तशी आधी पुरी लाटून घ्यायची, मग त्याला अशा पाकळ्या काढायच्या, मग त्यात ते 15 ग्रॅम गुळाचं सारण टाकायचं, मग वरनं दाबायचं आणि मग असं चांगली एवढी एवढी होतं ना त्याला असं हाताने दाबायचं, म्हणजे तो गूळ पसरतो, मग लाटायचं, मग ती पण पोळी चांगली होते. सो तुम्ही कुठलाही गूळ वापरू शकता, पण तुम्ही आयडियली पिवळ्या गुळाची केलीत पुरणपोळीच्या तर ती अशी मस्त. आणि लक्षात ठेवा, गुळाची डबी असताना ती लाटायला नाही जायचं, ती चांगली हाताने बारीक बारीक लांब करायची. कधी कधी तर मी एवढीशी गुळाची पोळी असते ना ती गोळी, ती हाताने लाटून एवढी एवढी करते आणि मग त्या दोन कणकेच्या मध्ये घालते. दुसरी एक रेसिपी मी दिली आहे की ज्याच्यामध्ये कमला सिंधुताई साठ्यांनी रवा, मैदा असं काय काय दिलं, ती पारीची रेसिपी पण मी एका व्हिडिओत दाखवली आहे, लिहून दिली आहे काय प्रमाणे ते. पण अदरवाईज अशीच भाजायची आणि सारण असंच करायचं. हा livesession, त्यामुळे तुम्ही कमेंट्स करा, हाय हॅलो म्हणा, असं सगळं म्हणू शकता. तुम्ही हाय हॅलो म्हणलात तर मलाही चांगलं वाटतं की ओके माझ्या मैत्रिणी लाईव्ह सेशनला जॉईन झाल्या आहेत असं वाटतं. आता किती 10:30 वाजलेत, तर उशीर तर झाला आहे. सो I don't expect की कोण मैत्रिणी मित्र जॉईन केला असेल, पण जर कोणी केलं असेल तर तुम्ही जरूर हाय हॅलो म्हणू शकता. तर काय बरं अजून म्हणायचं तर कोणी आलंय का लाईव्ह? गोरेगावची मैत्रीण, जर्मनीतली मैत्रीण, ठाण्याची मैत्रीण, पार्ल्याची मैत्रीण, वेगवेगळ्या ठिकाणच्या माझ्या मैत्रिणी झाल्या आहेत आता. ओके, सो तो एक विषय होता. तर गुळाच्या पोळीचा तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि तुम्हाला ती रेसिपी आवडते का बघा. मी एकदा परत एकदा करीन, पण मला वाटतं मी जी रेसिपी परफेक्ट झाली आहे ना ती केली आहे. तेव्हा पण लक्षात घ्या, गरम पाहिजे पण तो मंद गॅसवर बराच वेळ तापून पाहिजे. आणि जर चुकून एखादी पोळी फुटली तर पटकन तिला उलटं करायचं आणि ओल्या फडक्याने ते तव्यावरचं पुसून घ्यायचं. आणि प्रत्येक तवी पोळी वेगवेगळी टाकायची हे महत्त्वाचं.
आज मी एक दुकान दाखवलं आहे तुम्हाला ब्राचं, तर मी ते एडिट करत असताना माझा लेक म्हणला, आई वा, आज तू ब्रावरती व्हिडिओ टाकणार आहेस? म्हणलं येस. सो तुम्ही डिस्कस करता का मुलाबरोबर असं काही? मी तर सगळं करते पहिल्या दिवसापासून. जेव्हा तो कॉलेजमध्ये होता ना, यंग होता म्हणजे शाळेत, तेव्हा पण आम्ही वेगवेगळ्या विषयांवरती बोलायचो. आणि मला असं वाटायचं त्यांनी बाहेर कुठून तरी बोलून माहिती घेण्यापेक्षा आईकडनं घेतलेली बरी. सो आम्ही वेगवेगळ्या विषयांवर बोलतो. आणि आता ती हल्लीची नवीन मुलं ना आपल्या मैत्रिणींबरोबर काही बोलतात, पिरियड्सबद्दल बोलतात. मग त्या मुली कौतुकाने सांगतात की माझे पिरियड्स चालू आहेत म्हणून पोट दुखतंय, मग असं तसं. मग मुलं पण आपल्याला येऊन सांगतात, आई अगं तिचे ना असे पिरियड्स चालू आहेत म्हणून तिला असं होतं आहे वगैरे. तर असं बेसिकली मी वेगवेगळ्या विषयांवर बोलते. आणि सध्या इक्वॅलिटीचा जमाना आहे, त्यामुळे माझा मुलगा तर अशाच मैत्रिणींबरोबर असतो की जे इक्वल इक्वलचा नारा जपतात, त्यामुळे आम्ही सगळ्या विषयांवर बोलू शकतो, रादर बोलतो, मला बोलावंच लागतं. तर माझ्या मुलाला आश्चर्य वाटलं आणि गंमत वाटली की आपली आई अशा विषयावर पण टाकते. तर बेसिकली मी एक कपड्याचं दुकान म्हणून टाकते, नाही तर I am not so comfortable. पण मला असं वाटलं की ते दुकान एक चांगलं आहे, तर ज्यांना कोणाला माहीत नसेल, जे बाहेरून पुण्यात आले त्यांना कदाचित हे दुकान माहीत नसेल, तर ब्राजचं ते दुकान आहे. त्याच्यानंतर मला असं डिस्कवर झालं जसं वय वाढत गेलं की वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रा लोकं वापरतात. म्हणजे कसं की साडीच्या आत घालायची असेल तर प्युअर कॉटनची आणि फाईन लुक, वेल्टेक्स वगैरे त्या पीपल स्टोअरमध्ये मिळतात. रात्री झोपायला नाईट ड्रेसच्या आतमध्ये असेल तर ती सॉफ्ट, का बऱ्याच बायका नाईट ड्रेसमध्ये ब्रा घालत नाहीत, पण मला तरी असं बरं वाटत नाही. मी एक तर नाईट ड्रेस अगदी उशिरा घालते रात्री झोपायच्या वेळेला आणि सकाळी उठल्यावर काढून टाकते. पण बरेच जण घालत नाहीत, तर त्यांचा तो म्हणजे तो त्यांचा प्रश्न आहे, पण मला स्वतःला असं कम्फर्टेबल नाही वाटत, वाटणार नाही म्हणजे, म्हणून मी तर घालते ब्रा. पण ब्रा नव्हती तेव्हा पण मी किंवा असं ज्या जॉकीच्या वगैरे असतात ना जरा लूज ब्रास, त्या घालायची. सो ती एक नाईटची वेगळी असते. म्हाताऱ्या बायकांसाठी अजून एक लूज, अजून म्हणजे नो पॅडिंगवाली पण ब्रा मिळते की जी फक्त तुम्ही रात्री घालू शकता. नंतर जिमला जायचं असेल तर अदिदास किंवा नायकेच्या स्पोर्ट्स ब्रा घालतात. नंतर टी शर्टच्या मध्ये घालायची असेल तर जरा असं लो कट्स असलेली ब्रा असते आणि ती मार्क्स अँड स्पेन्सरची मला मैत्रिणीने रेकमेंड केली ती, तर मी बरेच वर्ष तीच वापरते. आणि त्यांच्याकडे एक फुल मार्क्स अँड स्पेन्सरची फुल पण मिळते, जी असं पंजाबीच्या आतनं वगैरे जर घालायची असेल, त्याच्यामध्ये ओढणी अशी फुल नसते, तर मग कप्स नीट दिसले पाहिजेत म्हणून तशी ब्रा घातली जाते. तर अशा 4-5 तरी मला माहिती आहेत. अजून कुठल्या लेसच्या वगैरे असतात जर ट्रान्सपरंट ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये बायका लेसच्या वगैरे घालू शकतात ब्युटीसाठी, मागून असे दिसायला छान दिसतं म्हणून. पण त्या काही मी वापरलेल्या नाहीत. पण या एवढ्या सगळ्या ब्रा मी वेगवेगळ्या पॉईंटला वापरते. पण डेकॅथलॉनला पण स्पोर्ट्सच्या किंवा जिमच्या ब्रा मिळतात, तिथे पुढे हुक्सवाल्या पण मिळतात आणि ऑफकोर्स म्हाताऱ्या बायकांच्या पण वेगवेगळ्या ब्रा त्या दुकानात मिळतात. तर त्याच्याबरोबरच आणि तुम्हाला बघितलं की बाळाला दूध द्यायचं असेल तर जे गाऊन्स लागतात ते, नंतर रात्री घालायचे, काही बायका गाऊन्स घालतात तर ते gowns. Happy new year Sapna. मला कोण ठाण्याची आहे लक्षात येत नाही, तुम्हीच का? अजून एक जण आहेत, तर मी कन्फ्यूज होते तुमच्यात आणि त्यांच्यात. कसं कसं चाललंय तुमचं नवीन वर्ष? बाय the way, अजून नवीन वर्षाबद्दल माझं नवीन रिझोल्युशन तुम्हाला सांगायचं आहे. तर अशा वेगवेगळ्या ब्राज आहेत, तर ते दुकान तुम्ही बघा. वसई, ओ तुम्ही वसईचे आहात, पण ठाण्याच्या कोण आहेत बरं? सपना आहेत वसईच्या, आणि ठाण्याच्या कोण आहेत बरं? त्यांनी हाय हॅलो म्हणलं की मला लक्षात येतं. लोटलीकर का काय माहीत नाही. एनिवेज, मला एक तर मी आठवत नाही पटपट, नाव दिसलं की आठवतं. तर अशा वेगवेगळ्या ब्राज मी घालत असते आणि मला आश्चर्य वाटलं की यंग मुलं मुली एकंदर ब्राबद्दल खूप बोलतात, त्या मानाने आम्ही कमी म्हणजे आम्ही बोलायचंच नाही कधी. अनुश्री लोटलीकर हा असेल, येस, ठाण्याची. तर अजून काय बरं सांगायचं होतं ब्राबद्दल? ही मुलं जी बहुतेक बाहेर गेली आहेत ती आली की काय माहीत नाही, आणि कनेक्शन गेलं तो 2 मिनिटासाठी. येस, छान शॉप आहे ते. तुम्हाला कसं माहिती? तुम्ही वसईची आहात ना, पण पुण्यातलं माहिती आहे तुम्हाला. ओके. सो बापरे, काय उकडतंय, अचानक गरम व्हायला लागलं. सो वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रा, अजून कुठल्या ब्रा असतील तर तुम्ही मला सांगू शकता. इवन लहान मुलींसाठी जेव्हा त्या टीनेजमध्ये जातात त्यांच्यासाठीच्या वेगवेगळ्या ब्रा असतात. तसंच ना डेक्कन जिमखानाला सागर आर्केड आहे. सागर आर्केडमध्ये म्हणजे जिथे ते गुडलक चौक आहे ना, त्याच्या डायगोनली अपोजिट सागर आर्केड आहे. तिथे वरच्या बाजूला एक दुकान आहे. <laughs> ओके. तर तिथे ना वरच्या बाजूला एक दुकान आहे जिथे एक बाई आहेत, त्या लहान मुलींना कुठल्या साईजच्या किंवा तुम्हाला जर ब्रा कुठल्या साईजची घालायची हा इश्यू येत असेल तर तुम्ही तिथे जा, ती बाई तुम्हाला बरोबर मेजरमेंट घेऊन सांगते की तुम्हाला कुठल्या साईजचा कप साईज पाहिजे आणि कुठल्या साईजची ब्रा पाहिजे वगैरे वगैरे. हां,
प्रतिभा काकूला काहीतरी द्यायचं होतं ना?
हो, ती साडी द्यायची आहे तिकडे बघ, अशी काठाची आहे बघ, हिरवी साडी आहे आणि गुलाबी काठ आहेत. ते सगळे ना, माझा राहुल भाऊ आहे जर्मनीचा, तो पण आता चाललाय, तर सगळेजण गेले ते संदीपचं चिकन का मटण खायला, ते आता आले. काकूची साडी देऊन टाकते. माझ्या मुलाच्या सासूरवाडीवरनं माझ्या काकूला पण साडी आली आहे. आपल्याकडे खरं कनेक्ट करावं लागतंय.
हे ना इथे मला वाटतं नेटचा इश्यू आहे म्हणून मी ते रिकनेक्ट केलं. तो कसे जरा कनेक्शन लाव रे मागून. मी जाऊ दे, नंतर देते आता ती साडी. तिकडेच आहे अरे, त्या रूममध्येच आहे ती साडी. बघतोस का एकदा?
नाही सापडली.
बरं जाऊ दे, मी उद्या देईन.
सांगून येतो मी खाली.
आता आणि मी जरा ओके. सो मी इकडेच आले कारण मला वाटतं त्या बेडरूममध्ये गेलं ना की नेटचं कनेक्शनचा इश्यू येतो आहे. येस. सो मी तरी बाबा अशी नाही आहे की I am not, म्हणजे मला असं नाही, I am not comfortable if I don't wear a bra. So तसं आहे, आपली आपली चॉईस आहे. त्यामुळे मी आज याबद्दल सांगितलं. अजून काय बरं सांगा. हां, मी नववर्षाचं एक नवीन रिझोल्युशन केलं आहे, म्हणजे काय बरेच वर्ष करते आणि काही वर्षांनी ते मोडते. तर मी आता एक डाएटला जाणार आहे. मला सगळं डाएटमधलं कळतं पण माझ्याच्याने वळत नाही. तर आता काय ना, किती खाते तुम्ही मला गेले 6 महिने वेगवेगळं खातानाच बघताय. आणि 2016मध्ये मी 20 किलो कमी केलं होतं आणि आता मी परत खाऊन तोंडावर कंट्रोल नाही म्हणून मी खूप खाल्लं, पण आता माझी पूर्ण तृप्ती झाली आहे. तर आता मी ठरवलं आहे की आता मला डाएट करायचं आहे. तर मी माझी पूर्वीची जी डायटिशियन आहे तिची 15 तारखेची अपॉइंटमेंट घेतली आहे. मी तिच्याकडे जाऊन, तिच्याकडे एक मशीन आहे, म्हणजे माझ्याकडे पण एक नॉर्मल मशीन आहे, पण तिच्याकडे एक वेगळं मशीन आहे ज्याच्यावर आपल्याला किती आहे वगैरे असं खूप डिटेलमध्ये कळतं. आणि आता मला यावेळेला काही रिस्ट्रिक्शन्स आहेत की मी दूध नाही पिऊ शकत, नंतर मला नॉनव्हेज खायचं नाही आहे, कंटाळा आला आहे, म्हणजे नको आहे ते करायला, कारण मी घरी करायचे पूर्वी, आता नाही करू शकत. सो व्हेजमध्ये वजन कसं लूज करायचं आणि करायचंच आहे मला, तर मी 15 तारखेपासून ते सुरू करणार आहे. आणि काय बरं, हां, तर ते एक झालं. आणि मी तुम्हाला काय सांगत होते, तर आपल्याकडे साखरपुड्याला काय आहे ना, आपण फक्त पेढा देतो, पण त्या लखनौचे लोकं जे आहेत, म्हणजे माझ्या <laughs> सूनबाईचे नातेवाईक, तर लखनौमध्ये अशी पद्धत असते की सगळ्या सासूच्या लोकांचे खूप लाड करायचे. तर आपल्याला काय महाराष्ट्रात अशी सवय नाही आहे, आपण काय घेत नाही आणि एवढे लाडही करून घेत नाही, नाही का, इक्वलचा जमाना आहे. पण त्यांनी ना सगळ्यांना साड्या आणल्या. ते त्यांनी मला विचारलं होतं, मेमध्ये ते आले होते आमच्याकडे, तर तेव्हा विचारलं होतं की तुमच्याकडे कोण कोण आहेत जे मोठे आहेत हे ते. तर त्यांनी माझ्या काकूला, माझ्या आत्याला, मामीला सगळ्यांना साड्या दिल्या आणि माझ्या बहिणींना दिल्या, माझ्या बहिणींनाच नाही नुसत्या, बहिणींच्या नवऱ्यांना पण आणि त्यांच्या मुलांना पण, आणि ऑफकोर्स मला आणि योगेशला. तो एवढे सारे कपडे घेऊन आले. माझ्या धीराला, त्याच्या बायकोला, त्याच्या 2 मुलांना एवढे त्यांनी कपडे दिले. तर जागेजागेची प्रथा वेगळी नाही का. तर लखनौमध्ये मेहमान नवाजी खूप आहेच आहे, तर तसं त्यांनी दिलं. त्यामुळे ती साडी आत्ता द्यायची होती राहुलच्या आईकडे, म्हणून ती बोललो आम्ही. तर एनिवे, आता मी आजचा सेशन इथेच संपवते. तुम्हाला आज मी 2 चांगले व्हिडिओ पब्लिश केलेले आहेत.
प्लस तुम्हाला लिंक पण दिलेली आहे गुळाच्या पोळीची, जी तुम्ही कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊन बघा. तिथे माझ्या बहिणीचे आणि माझे काही फोटो टाकलेले आहेत, ते तुम्हाला आवडले तर लाईक करा, कमेंट्स करा. अजूनही व्हिडिओ लाईव्ह सेशनला किंवा माझे त्या आवडत असतील व्हिडिओ तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लोकांबरोबर पण शेअर करा आणि कमेंट्स करायला तो अजिबात विसरू नका. कारण कमेंट्समधनंच सपना, नंतर अनुश्री, नंतर प्रत्येकाची नावं आता माझ्या लक्षात राहत नाहीत, पण नाव बघितलं की मला कळतं की अरे ही माझी आता मैत्रीण झाली आहे.
मधुरा.
मधुरा, अजून एक नवीन झाली आज दुपारीच मी तिला, अस्मिता, हां, अशा वेगवेगळ्या मैत्रिणी होत आहेत आणि एक कम्युनिटी तयार होते आहे बायकांसाठीची.
अस्मिता.
अर्थात बायकांसाठीची असं नाही मी म्हणणार, सगळ्यांसाठीची. तर त्याबद्दल छान वाटतं. तर कमेंट्स करत राहा, बघत राहा. मला तर लाईव्हचं वेड लागलं आहे, कारण लाईव्हमध्ये कसं ना डायरेक्ट कनेक्शन होतं तुमच्याबरोबर. जसं काही लोकांना नाटकं करायला आवडतात, तसं मला लाईव्ह बोलायला आवडतं, जेणेकरून मी रोजचे विषय तुम्हाला सांगू शकते आणि रोज काय घडतं ते पण सांगू शकते. तर चला, आता मी वाट बघते 15 जानेवारीची, जेव्हा मी डाएट घ्यायला जाणार आहे. सगळं माहिती आहे बरं का, पण तरी घ्यायचं आहे तर घ्यायचं आहे. आणि आता मी एका चांगल्या जिमच्या शोधात आहे. I need a good gym. माझी आयडिया काय माहिती आहे का जिमची? खूप मोठं पाहिजे, त्याच्या विंडोज मोठ्या मोठ्या पाहिजेत, जिममध्ये AC पाहिजे, म्युझिक चालू पाहिजे आणि खूप सारे लोकं पाहिजे. एवढं नसेल तर तुम्हाला खूप बोर होतं. ते जाऊन मशीन करायला वगैरे नाही बाबा. I love aerobics, पण ग्रुप माणसं नसतील ना तर मी मजा नाही करत जिममध्ये. सो आता माझ्यासाठी हे यावर्षीचं टार्गेट आहे की जे वाढलेलं वजन आहे ते कमी करायचं आणि हेल्दी, क्लीन आणि गटलास फ्रेंडली असं खाणं खायचं. म्हणजे त्याच्यामध्ये सगळं हेल्दी क्लीन डाएट येईल. नो पाणीपुरी निदान काही दिवस तरी. कंटाळा आला आता, खूप खाल्लं, खूप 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 वर्ष खाल्लं मी 2016 ते 2023. आता नको नको झालं आहे. तर असं होतं कधी कधी, आणि तेव्हा जे वाटेल ते करावं नाही का. सो हा व्हिडिओ इथेच संपवते. आणि आज जरा कमी आहेत लाईव्ह असला असं वाटतंय, पण हरकत नाही, हा प्रत्येक दिवस सारखा कसा असेल नाही का. सो.